नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, प्रत्येक कार्यात आपणास यश मिळण्यासाठी एक प्रभावी सेवा सांगणार आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या मनासारखे फळ आपणास मिळत असते. त्याचबरोबर घरामध्ये सुखशांती नांदण्यासाठी श्रीराम नवमीच्या दिवशी हा उपाय नक्की करावा. हिंदू धर्मात रामनवमीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी राजा दशरथाच्या घरी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचा जन्म झाला. या दिवशी भगवान श्रीरामाची पूजा विधिपूर्वक केली जाते. रामनवमीला काही खास गोष्टी आपल्या जीवनाला सुखसमृद्धी वर्धक ठरू शकतात. पहा या कोणत्या गोष्टी आहेत. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूचे सातवे अवतार मानले जातात. धर्माचे पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असे म्हटले जाते. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी देशभरात राम मंदिरामध्ये भगवान श्रीरामाची पूजा केली जाते आणि राम जन्मोत्सव साजरा केला जातो. रामनवमीच्या पूजेसोबतच काही खास गोष्टी केल्याने आपल्या जीवनातील बऱ्याच अडचणी दूर होतात आणि श्रीरामाची कृपा आपल्यावर कायम राहते. या गोष्टी कोणत्या आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. कारण या दिवशी विष्णूचा अवतार असलेल्या भगवान श्रीरामाची पूजा केल्याने त्यांचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. भक्ताच्या जीवनातून श्रीराम सर्व संकटे दूर करतात. या दिवशी पूजा केल्याने प्रभू श्रीरामासोबत आदिशक्तीचाही आपणास आशीर्वाद प्राप्त होतो. रामनवमीला केलेल्या व्रतामुळे माणसाच्या मनोवांछित इच्छा पूर्ण होतात. रामरक्षा पठणाने सर्व कष्टाचे निवारण होते. रामनवमीच्या दिवशी या वस्तू खरेदी केल्यामुळे घरात वर्षभर सुख समाधान व सुखसमृद्धी कायम टिकून राहते. रामनवमीच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघा. यामुळे तुम्हाला सर्व कार्यात यश मिळणार आहे. मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. हा उपाय नक्की करून बघा. रामनवमीच्या दिवशी कुठल्याही मारुतीच्या मंदिरात आपणास जायचं आहे. मारुतीच्या अंगावरील सिंदूर आपणास घरी घेऊन यायचा आहे. हा सिंदूर श्रीराम व माता सीता यांच्या चरणाला लावायचा आहे. त्यानंतर तोच सिंदूर आपल्या व आपल्या घरातील लोकांच्या कपाळी लावायचा आहे. यामुळे आपली प्रगती व उन्नती कायम होत राहते. प्रत्येक कार्यात आपणास यश मिळते. त्याचबरोबर आपल्यावर कुठलाही निगेटिव्ह प्रभाव होणार नाही. या उपायामुळे विद्यार्थ्याला विद्या प्राप्त होते. धनाची इच्छा असणाऱ्यांना धन प्राप्त होते. जिंकण्याची इच्छा असणाऱ्यांना विजय प्राप्त होतो व जो बंधनात पडलेला आहे तो बंधनातून मुक्त होतो. यामुळे श्रीरामनवमीच्या दिवशी सुख समृद्धी व सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय नक्की करावा.
त्याचबरोबर या दिवशी पूजेच्या वस्तू, शुभ वस्तू, पिवळ्या वस्तू किंवा सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर रामनवमीच्या दिवशी चांदीचा हत्ती खरेदी केल्यामुळे घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते. श्रीराम, सीता, लक्ष्मण व हनुमान यांची मूर्ती या दिवशी खरेदी केल्यामुळे आपल्या घरावर कुठलंही संकट येत नाही. रामनवमीच्या दिवशी वाहन, जमीन, इमारती खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. रामनवमीची पूजा कशी करायची आहे? प्रभू श्रीरामाची प्रतिमा किंवा मूर्ती आपणास एका चौरंगावर ठेवायचा आहे. श्रीरामाच्या पूजेचा संकल्प करायचा आहे. श्रीरामाचे आवाहन करून अभिषेक करायचा आहे. अभिषेकानंतर हळदी, कुंकू, चंदन, फुले आपणास अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूपदीप अर्पण करून नैवेद्य अर्पण करायचा आहे. मनापासून आपणास श्रीरामाला नमस्कार करायचा आहे. सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी, सर्व अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, जेणेकरून मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.